श्री कृष्णा पाटील शिंदे, श्रावणी ग्रुपचे अध्यक्ष, यांची कन्या काव्या. या काव्यावर एक गाणं आहे, राणी राणी ही काव्या राणी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया श्री कृष्णा पाटील शिंदे, श्रावणी ग्रुपचे अध्यक्ष, यांची कन्या काव्या, या काव्यावरील एक गाणं, राणी राणी ही काव्या राणी एक गाणं. राणी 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 ओ राणी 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 ही काव्या राणी काव्या राणी, सुंदर सुंदर अगाध सुंदर, सुंदर सुंदर अगाध सुंदर ही काव्या राणी काव्या राणी, राणी राणी काव्या राणी, कोमल कोमल मधुर मधुर, कोमल कोमल मधुर मधुर तेजस्वी राणी काव्या राणी काव्या राणी, तेजस्वी राणी काव्या राणी काव्या राणी, राणी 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 ही काव्या राणी, राणी राणी काव्या राणी, चंचल फार चाणाक्ष फार, चंचल फार चाणाक्ष फार, भार्यावरती चमक फार, गुणवान गुणवान चौकस फार, मन जाई आनंदानी प्रसन्नतेने फुलुनी, मन जाई आनंदानी प्रसन्नतेने फुलुनी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी. कळी ही श्री कृष्ण पाटील शिंदेची, श्रावणी ग्रुप अध्यक्षांची, कळी ही श्री कृष्ण पाटील शिंदेची, श्रावणी ग्रुप अध्यक्षांची, लाडकी लाडकी नात ही आजी आजोबांची, अपार कृपा तिच्यावर ईश्वरांची, प्रत्येक दिवस जावो तिच्या आनंदानी, प्रत्येक दिवस जावो तिच्या आनंदानी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी. आवड तिला वाचनाची वेगवेगळ्या रंगछटेची, आवड तिला वाचनाची वेगवेगळ्या रंगछटेची, कन्या ही विलक्षण बुद्धीची, लाट पसरली तिच्या कौतुकाची, राणी राणी ही सौंदर्य राणी, राणी राणी ही सौंदर्य राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी. गोड गोड बोले छान छान बोले, गोड गोड बोले छान छान बोले, पुष्प सारे छान छान डोले, गुणी गुणी सर्वगुणी ही काव्या राणी, गुणी गुणी सर्वगुणी ही काव्या राणी, गुणी गुणी सर्वगुणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी, राणी राणी ही काव्या राणी. सुंदर सुंदर अगाध सुंदर ही काव्याराणी, काव्याराणी. कोमल कोमल मधुर मधुर, कोमल कोमल मधुर मधुर, तेजस्वी राणी काव्याराणी, काव्याराणी, तेजस्वी राणी काव्याराणी, काव्याराणी. राणी राणी ही काव्याराणी, राणी राणी ही काव्याराणी, राणी राणी ही काव्याराणी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.